जालना अपघातातील मयतांच्या कुटुंबियांना पाच लाखांची मदत तर जखमींवर मोफत उपचार होणार. जालना अपघातातील मयतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाखांची मदत राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. तसेच या अपघातात जखमी असलेल्यांवर मोफत उपचार देखील केले जाणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जालना जिल्हाधिकाऱ्याकडून या घटनेची माहिती घेतली. जालना जिल्ह्यातील तुपेवाडी फाट्याजवळ प्रवाशांनी भरलेली काळी पिवळी जीप विहिरीत कोसळल्यानं सात जणांचा बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. या अपघातात इतर सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. गाडीतील भाविक पंढरपूरच्या वारीवरून परत आले होते. आपल्या गावाकडे जात असताना राजूर रोडवरील तुपेवाडीजवळ चालकाचं जीपवरील नियंत्रण सुटल्यानं ही जीप रस्त्यालगतच्या विहिरीत कोसळली. सविस्तर घटना अशी की पंढरपूरवरून परतीच्या प्रवासाला असलेले वारकरी जालन्यात उतरले आणि या ठिकाणी त्यांनी टॅक्सी जीप केली. यावेळी जालन्यावरून राजूरकडे जाताना तुपेवाडी शिवारामध्ये समोरून दुचाकीस्वार आल्यानं जीप चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ही जीप थेट विहिरीत कोसळली. यावेळी आजूबाजूच्या ग्रामस्थांनी या प्रवाशांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी सहा जणांना जिवंत बाहेर काढण्यात ग्रामस्थांना यश मिळालं. मात्र या घटनेमध्ये इतर सात जणांचा बुडून मृत्यू झाला. विशेष म्हणजे या घटनेमध्ये चालक बचावला असून त्याची चौकशी सध्या सुरू असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून घटनेची माहिती घेतली. याशिवाय मयताच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाखाची मदत देखील सरकारने जाहीर केली आहे. याशिवाय जखमींवरती मोफत उपचार देखील केले जाणार आहेत. या व्यतिरिक्त या अपघातात मृत्यू पावलेल्या त्या सात व्यक्तींची नावे आता समोर आली आहेत. यामध्ये पहिली व्यक्ती आहे प्रल्हाद बिटले, राहणार चनेगाव, तालुका बदनापूर. दुसऱ्या व्यक्तीचं नाव आहे प्रल्हाद महाजन, राहणार चनेगाव. तिसरी व्यक्ती आहे नारायण निहाळ, राहणार चनेगाव. चार नंबरची व्यक्ती आहे नंदा तायडे, राहणार चनेगाव. पाच नंबरच्या व्यक्तीचं नाव आहे रंजना कांबळे, राहणार खामखेडा, तालुका भोकरदन. सहाव्या व्यक्तीचं नाव आहे ताराबाई भगवान मालुसरे, राहणार तपोवन, तालुका भोकरदन. आणि सातव्या क्रमांकाच्या व्यक्तीचं नाव आहे चंद्रकला अंबादास घुगे, राहणार चनेगाव, तालुका बदनापूर. तर अशा प्रकारे ही हृदय पिळवटून टाकणारी घटना जालना जिल्ह्याच्या जवळ घडली आहे. धन्यवाद.